भारताकडून ऑस्करसाठी laapataa ladies चित्रपटाची निवड करण्यात आलेली आहे. किरण राव यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटाची आता ऑस्करसाठी निवड करण्यात आलेली आहे. दरवर्षी ऑस्करसाठी भारतीय सिनेमाची निवड केली जाते आणि यावेळेला laapataa ladies या चित्रपटाची निवड करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत. श्रेयस, भारतीयांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ऑस्करसाठी यावेळेला laapataa ladies या चित्रपटाची निवड करण्यात आली आहे.
बेस्ट फॉरेन लँग्वेजच्या सिनेमांची निवड दरवर्षी करण्यात येते, त्याच्यातून भारताकडून एक एंट्री ही ऑस्करला पाठवण्यात येते. त्याच्यात यावेळी लापता लेडीजची निवड ऑस्करसाठी करण्यात आली आहे. आपलं आपल्याला हेही माहिती आहे की फॉरेन लँग्वेजच्या नामांकनांमध्ये खरं तर आता लापता लेडीजची निवड झाल्यामुळे कुठे ना कुठे एक वेगळा आनंद झाला आहे. आमिर खानचा हा बहुधा दुसरा सिनेमा आहे जो ऑस्करला पोहोचला आहे. लगाननंतर amir khan प्रोडक्शनचा लापता लेडीजसुद्धा आता ऑस्करला पोहोचला आहे. भारताकडून खऱ्या अर्थानं अनेक सिनेमांची निवड होती, मग मल्याळम सिनेमा असेल, मराठी सिनेमा असेल, हिंदी सिनेमा असेल, त्याच्यात ॲनिमलसुद्धा हा सिनेमा जो आहे रणबीर कपूरचा तोही या कॉम्पिटिशनमध्ये होता. पण मात्र लापता लेडीजची खऱ्या अर्थानं निवड झालेली आहे प्रथमेश, त्यामुळे कुठे ना कुठे एक वेगळा आनंद आता ह्या टीमला झाला आहे. किरण राव, रवी किशन अशा अनेक दमदार कलाकारांनी या सिनेमात काम केलं आहे आणि आमिर खान या सिनेमाची निर्मिती केली आहे. एक वेगळ्या विषयावरचं नाटक खरं तर सिनेमा होता आणि तो सिनेमा यासाठी वेगळा होता कारण कुठेतरी एका स्त्रियांना हक्क मिळावा शिक्षणाचा, एक स्त्रियांना हक्क मिळावा शिक्षणाच्या सोबत आपण कसं राहायचं त्या सगळ्या गोष्टी या लापता लेडीजमध्ये दाखवण्यात आल्या होत्या आणि तोच सिनेमा आता ऑस्करसाठी बेस्ट फॉरेन लँग्वेजच्या सिनेमांच्या नामांकनामध्ये पोहोचलेला आहे.
नक्की श्रेयस, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.